Hingoli जिल्ह्यामध्ये उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच पुन्हा एकदा पाणीबाणी निर्माण झालेली आहे. पाण्याची भीषण टंचाई जाणवत असल्यानं डोक्यावरती हंडा आणि ढोल ताशा घेऊन या महिला सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेल्या आहेत. आपण जर का बँड बँड वाजवण्याची वेळ का आली?
आमच्या गावाला पाणी नाही. जानेवारी महिन्यापासून आमच्या गावचं पाणी गेलेलं आहे. आम्ही सात आठ महिने आम्हाला पाणी नाही, काय नाही, आम्ही काय करणार? निवेदन आम्ही दिलेलं आहे कलेक्टर साहेबाला. आज आम्हाला बारा बारा दिवस व्हायले, दहा तारखेला निवेदन दिले, सत्तावीस तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं. आम्हाला काय आणखीन पाणी मिळालेलं नाही. तर आमची लवकरात लवकर मागणी आहे की आम्हाला पाणी द्या. आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला फक्त पाणी पाहिजे.
हो नाही, पण प्रश्न असा आहे मावशी, लाखो रुपयाची पाईपलाईन झाली, टाकी झाली, का कुठे गेलं मग ते सगळं?
कुठे गेलं आम्हाला माहित आहे का साहेब? आम्हाला ग्रामपंचायतला विचारा तुम्ही, आम्हाला नाही माहित. आमच्या गावाला पाणी आज एक महिन्याच्या वरी दिवस झाले पाणी नाही. माणसं तरसायलेत पाण्यानं, शेताने पाणी चलेत लोक. ही मागणी भरपूर आमची दिली पाहिजे. जेवढी मागणी आहे पाण्याची दिलीच पाहिजे आम्हाला.
सरकारची जलजीवन मिशन योजना गेली कुठं?
आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही.
हो हा हो हे
लोकांना खाली, ही लोकांना खाली, ही लोकांना खाली, आम्हाला काय दिलं नाही.
हो
आम्हाला पाणीच नाही, लय पाणीच नाही आम्हाला.
गाव गावात पाण्याची परिस्थिती काय?
महिना झालं पाणीच नाही, पाणी नाही आमच्या. हा, विकत घ्यायला पाणी. हा, पाणी झालंच पाहिजे.
मला सांगा, तुम्ही या महिलांसोबत आक्रमक झाले, का वेळ आली तुमच्यावर इथं कलेक्टरच्या दारामध्ये बँड वाजवायची आणि हंडा घेऊन यायची?
सर सर मी भीमराव राजाराम पठाडे, सिरसम निवासी गा नागरिक आहे. मी दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीसला कलेक्टरला निवेदन दिलं होतं, तहसीलदारांना निवेदन दिलं होतं, बी डी ओला निवेदन दिलं होतं की आमच्या गावामध्ये जानेवारी महिन्यात पाण्याचा तुटवडा पडला. आपण जलजीवन मिशन राबवलं, जलस्वराज्य मिशन राबवलं, जलस्वराज्य मिशनचे एक विहिरीच्या स्रोताचं पाणी आटलं आणि आता जलजीवन मिशन हे जवळपास चार ते पाच कोटीचं ज जलजीवन मिशनचा कार्यक्रम राबवूनही हा कार्यक्रम पूर्ण झालेला नाही. नळ योजना गावात आली, टाकी झाली नाही, पाणी गावात आलेलं नाही आणि हे कार्यक्रम रखडलेला आहे, याच्यामध्ये बंद पडलेला आहे. आता सध्या जानेवारीच्या दुसऱ्या हप्त्यातच गावाला पाणी नव्हतं, त्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबाला, बी डी ओ साहेबाला, तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं होतं आणि त्यांना इशारा दिला होता की आम्ही दहा तारखेला दहा तारखेपर्यंत जर पाणी आलं नाही दहा फेब्रुवारीपर्यंत तर आपल्या कार्यालयावर घागर मोर्चा आणू. त्यामुळं आम्ही घागर मोर्चा घेऊन इथं कार्यालयावर आलेले आहेत.
हो हो या सगळ्या महिला आहेत. पुन्हा एकदा मी दाखवेल की डोक्यावरती हंडा आहे आणि प्रचंड संतापलेल्या ह्या सगळ्या महिला आहेत. सरकारची जलजीवन मिशन योजना नेमकी गावामध्ये कुठे गेली असा प्रश्न या महिला विचारत आहेत आणि कलेक्टरच्या दारामध्ये या महिलांनी आता एल्गार पुकारलेला आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.